जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
केंद्र सरकारने काही वर्षांपूर्वी देशातील नवनव्या संकल्पनेतून सुरू केल्या जात असलेल्या उद्योगांना स्टार्टअपच्या माध्यमातून वित्तपुरवठा करण्याची घोषणा केली. बेरोजगार तरुणांना त्यांच्या वैशिष्ट्य उद्योगासाठी बँकांमार्फत कर्ज पुरवठ्याची घोषणा करण्यात आली खरी, परंतु स्थानिक पातळीवर बँकांकडून कर्जासाठी अडवणूक होत असल्याचा अनुभव अनेक स्टार्टअप उद्योगांना येत आहे. पंढरपूर तालुक्यातील तुंगत येथील सचिन रणदिवे यांनी लक्ष्मी फूड्स हा स्टार्टअप उद्योग सुरू करण्यासाठी बँकांचे उंबरठे झिजवीत असून या उद्योगाच्या माध्यमातून तुंगत येथील 400 लोकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. मात्र जिल्हा अग्रणी बँकेकडून स्टार्टअप योजनेच्या कर्ज वितरणात हलगर्जीपणाचा आरोप करीत सचिन रणदिवे यांनी तुंगत येथील गणपती मंदिर सभामंडपात आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या या आमरण उपोषणास तुंगत येथील अनेकांनी भेट देत आपला पाठिंबा व्यक्त केला. तर आमरण उपोषणाबाबत माहिती देताना पहा काय म्हणाले सचिन रणदिवे.
एक लहान उद्योजक आहे तुंगत गावामध्ये आणि माझा एक स्टार्टअप सुरू आहे. त्या स्टार्टअपच्या माध्यमातून भारत सरकारची योजना आहे CGTMS म्हणून विनातारण कर्ज, गॅरंटर, मॉर्गेज काहीच लागत नाही. त्या सरकारची योजना आहे. 2020मध्ये सरकारनं 2 लाख कोटी CGTMSमध्ये वर्ग केलेले आहे. पण बाकी जिल्हा स्तरावर जे आहे, जिल्हा अधिकारी असू देत, LDM असू देत किंवा बँक व्यवस्थापन असू देत, त्यांचा ह्या योजनेसाठी पूर्णपणे उदासीनता आहे. आणि ह्या माझ्या उद्योगातून, स्टार्टअपमधून तुंगत गावामध्ये 300 महिलांना रोजगार आणि 100 पुरुषांना रोजगार भेटणार आणि त्यांचं सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक पूर्ण कुटुंबाचं विकास होणार आहे. त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे, जिल्हा प्रशासनाला विनंती आहे की बाबा माझ्या मागणीचा लवकरात लवकर त्यांनी विचार करावा, हीच कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय Maharashtra, जय जिजाऊ, जय शिवराय.